वजन कमी करायचं असेल तर मी आज जे पदार्थ सांगते ना ते तुम्ही चुकून पण खाऊ नका. तुम्ही ते खाणं बंद केलं आणि रोजची भाजीपोळी खाल्ली तरी तुमचं वजन कमी होईल. तर असे कोणते पदार्थ आहे? सर्वात पहिला नंबर येतो तो म्हणजे साखरचा. हो, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला साखर खाणं सोडायचं आहे. दुसरा नंबर येतो मैद्याचा. मैदा खाल्ल्याने वजन हे खूप झपाट्याने वाढते. म्हणजे मी तुम्हाला सांगेल, एक मैद्याची पोळी म्हणजे आपल्या पाच गव्हाच्या पोळ्या एवढे फॅट्स त्यामध्ये असतात. वजन कमी करायचं असेल तुम्हाला मैदा खाणं सोडावं लागणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर वजन कमी करत असाल तर तुम्हाला चहा बंद करावा लागेल. हो, दूध घालून केलेला चहा आणि साखर घालून केलेला चहा हा तुमच्या वजनाला खूप झपाट्याने वाढवत असतो. तुम्ही जर का चहाचे अधीन असाल तर तुमचं वजन कमी होणं हे खूप अवघड होत असते. तुम्ही वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये पॅकिंग फूड बंद करा. जे बंद प्लास्टिकच्या पिशवीत असतात असे पॅकिंग फूड्स म्हणजे चिप्स झाले, बिस्किट झाले, वेगळे वेगळे पदार्थ जे पॅकिंग असतात म्हणजे पूर्ण पॅक असतात ते खाणं तुम्हाला बंद करावं लागेल. वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये तुम्हाला आणखीन बर्गर, वडापाव, समोसा हे पदार्थसुद्धा सोडायचे. कोल्ड्रिंकमध्ये जवळपास एक कोल्ड एका बॉटल कोल्ड्रिंकमध्ये दोन ते अडीच किलो साखर इतके कॅलरीज असतात, म्हणून तुम्हाला त्याच्यात सर्वात जास्त शुगर असते. कोल्ड्रिंक खा पिणारे व्यक्तींचं वजन खूप झपाट्याने वाढते. तुम्ही कोल्ड्रिंक पिणं कृपया सोडा, त्यापेक्षा तुम्ही ताक प्यायला सुरुवात करा, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील. याचबरोबर रसना, उन्हाळा आल्यावर रसना बरेच जण पित असतात. रसनामध्ये खूप साखर तुम्हीच तुमच्या हाताने घालत असतात, तर तुम्हाला माहिती असायला हवं की रसना हे तुमच्या वजनाला वाढवतं. गुलाबजाम खाल्ल्याने वजन वाढतं का? नाही. जर तुम्ही फक्त एक गुलाबजाम किंवा दोन गुलाबजाम खाल्ले पण तुमचं वजन वाढणार नाही. पण त्याच जागी जर का तुम्ही पाच सहा गुलाबजाम खात असाल तर वजन वाढेल. म्हणून खावं सगळं, परंतु ते लिमिटमध्ये खावं. बघा, तुम्ही महिन्यातून एखादा वडापाव खाल्ला तर काहीच हरकत नसते. महिन्यातून तुम्ही एखादा समोसा खाल्ला तर काहीच हरकत नसते. परंतु त्या गोष्टी आठवड्याला एक नसाव्या, महिन्यातून एक असाव्या. कधीतरी चहा प्यायची इच्छा झाली तर तुम्ही महिन्यातून एखाद्या वेळेस चहा पिऊ शकतात, परंतु आठवड्यातून एका वेळेस चहा नाही पिऊ शकत आहे. थोडक्यात कराव्या सर्वच गोष्टी, पण त्या महिन्यातून जर का तुम्ही एखाद्या वेळेस केल्या तर तुम्हाला त्याचा फरक पडत नाही. आपण पुन्हा अभ्यासूया कुठल्या गोष्टी. तुम्हाला मैदा खाणं सोडायचं आहे, साखर खाणं सोडायचं आहे, पॅकिंग फूड खाणं सोडायचं आहे, वडापाव, समोसा ह्या गोष्टी तुम्हाला खाणं सोडायचं आहे. यामुळे तुमचं वजन वाढते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कोल्ड्रिंक खाणं पिणं तर अजिबात सोडून द्यायचं आहे. यामुळे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील.
काय खावं याच्यावरचं सेशन मी उद्या लगेच घेत आहे की वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय काय खायला हवं. हे सेशन अटेंड करण्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका आणि हो, माझी लाईफस्टाईल बघायला मला यूट्यूबला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी तीन वाजता ना फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांची तब्येत सुधारण्यासाठी आहार कसा असायला हवा. सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस. ज्यांना पण आपली कमाई स्वतः कमवायची आहे त्यांनी शेअर मार्केटला नक्की ॲडमिशन घ्या. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा फी भरू शकतात. आणि दैनंदिन मराठी भाषेत शिकवलं जाणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेड पण दिले जातील. बेसिक शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत तुम्हाला संपूर्ण शिकवलं जाणार आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.